मी देऊ.
भाग विकास निधीचा दुरुपयोग केला असं तुम्ही जे म्हणताय, जर शासनाने त्याच्यामध्ये काही निर्णय घेतला नाही तर देवदत्त निकम यांची भूमिका काय राहील?
मी त्याची इन्क्वायरी आता तुम्हाला ते पत्राची कॉपी देखील मी देतो का भाग विकासचं देखील शिक्षण संस्थेला प्रति टनाला 10 रुपयाच्या पुढं पैसे कापता येत नाहीत. आणि आज भाग विकास निधी हा परिसराच्या शेतकऱ्यांच्या डेव्हलपमेंट करता असतो. जवळपास यांनी ही 7 करोड रुपये त्या काळामध्ये एकाच दिवशी 13 ऑक्टोबर, 14 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबरला ज्यावेळी आचारसंहिता लागणार होती 24मध्ये, त्यावेळी 2 दिवसामध्ये ह्या पैशाचा सत्यानाश त्या ठिकाणी करण्यात आला. 50,000 रुपये खिरापतीसारखे आणि काही जागेवरती अजून देखील कुठलंही काम झालेलं नाही, ते देखील मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवून देईल हे देखील सांगतो. आणि हा भाग विकास निधी जवळपास 4.5 कोटी रुपये भीमाशंकर शिक्षण संस्थेकडे वर्ग करण्यात आले. शेतकऱ्याच्या ऊसाचा पैसा 10 रुपये टनापेक्षा जादा तुम्हाला शिक्षण संस्थेला देता येत नाही. त्यांनी तो तर दिलाच, परंतु त्याचबरोबर भाग विकासमधली रक्कम देखील त्यांनी तिकडं वर केली, ती देखील आम्ही परत शेत कारखान्यामध्ये त्या ठिकाणी वळवल्याशिवाय राहणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.